नमस्कार, pujyanagrinews मध्ये आपलं स्वागत आहे. आता पाहूया ठळक घडामोडी.
Pujyanagri न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. उस्मानाबाद धाराशिव जिल्ह्यातील महत्त्वाच्या घडामोडी. पन्नास हजाराची लाच स्वीकारताना सहाय्यक पोलीस निरीक्षक यास अटक. धाराशिव लाचलुचपत विरोधी पथकाची कारवाई. दाखल असलेल्या गुन्ह्यातून नाव कमी करण्यासाठी एक लाखाची केली होती मागणी.
महालक्ष्मी कन्स्ट्रक्शन विना रॅम्प पन्नास फूट विहीर व शेततळ्याचे खोदकाम योग्य दरात करून मिळेल. पत्ता वडनेर, तालुका परंडा. संपर्क नव्वद पंच्याहत्तर बेचाळीस सहासष्ट बेचाळीस.
आता बातमी विस्ताराने. दाखल असलेल्या गुन्ह्यात अटक न करण्यासाठी व गुन्ह्यातून नाव कमी करण्यासाठी एक लाखाची मागणी करून पन्नास हजाराची लाच स्वीकारताना तामलवाडी पोलीस ठाण्याचे प्रभारी सहाय्यक पोलीस निरीक्षक सूरज शांतीलाल देवकर यास लाचलुचपत विरोधी पथकानं दिनांक सतरा जानेवारी रोजी अटक केली आहे. यातील आरोपी सहाय्यक पोलीस निरीक्षक देवकर हे तामलवाडी पोलीस ठाणे येथे प्रभारी अधिकारी आहेत. यातील तक्रारदार यांच्यावर पोलीस ठाणे तामलवाडी येथे गुन्हा दाखल असून सदर गुन्ह्याचा तपास प्रभारी अधिकारी देवकर यांच्या अधिपत्याखालील पोलीस अंमलदार यांच्याकडे आहे. तपास अधिकारी यांना सांगून तक्रारदार यांना गुन्ह्यामध्ये अटक न करण्यासाठी व गुन्ह्यातून नाव कमी करण्यासाठी यातील आरोपी सहाय्यक पोलीस निरीक्षक देवकर यांनी लाच मागणी पडताळणी दरम्यान पंचासमक्ष एक लाख रुपये लाचेची मागणी करून पहिला हप्ता पन्नास हजार रुपये स्वीकारण्याचं मान्य करून दिनांक सतरा जानेवारी रोजी पन्नास हजार रुपये पंचासमक्ष स्वतः स्वीकारले असता सहाय्यक पोलीस निरीक्षक देवकर यांना यास लाचलुचपत विभागाच्या पथकानं ताब्यात घेतलंय. पोलीस ठाणे तामलवाडी, जिल्हा धाराशिव येथे गुन्हा दाखल करण्यात आला आहे. लाचलुचपत विरोधी विभागाचे पोलीस अधीक्षक संदीप आटोळे, अप्पर पोलीस अधीक्षक मुकुंद आघाव यांच्या मार्गदर्शनाखाली सापळा पर्यवेक्षक पोलीस उपअधीक्षक सिद्धराम म्हेत्रे, सापळा अधिकारी पोलीस निरीक्षक नानासाहेब कदम, सापळा पथक पोलीस अंमलदार सिद्धेश्वर तावसकर, आशिष पाटील, विशाल डोके, शशिकांत हजारे यांनी कारवाई केली आहे. सर्व नागरिकांना आवाहन करण्यात येते की त्यांच्याकडे कोणत्याही शासकीय अधिकारी, कर्मचारी यांनी किंवा त्यांच्या वतीने खासगी इसमाने त्यांचे कोणतेही शासकीय काम करून देण्यासाठी लाचेची मागणी केल्यास तात्काळ संपर्क साधावा, असं आवाहन अँटी करप्शन ब्युरो धाराशिव विभागाच्या वतीनं करण्यात आलं आहे.
महत्त्वाच्या घडामोडी पाहण्यासाठी pujyanagrinews चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.